नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. भरपूर फायबर, व्हिटामिन 'A आणि अँटीऑक्सिडेंटने भरपूर वेट लॉससाठी उत्तम अशी recipe restaurant style sweet corn soup म्हणजेच मक्याचे सूप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, आज बघा तुम्हाला मी रेस्टॉरंट स्टाईल असं स्वीट कॉर्न सूप बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे ताजे एकदम मक्याचे दाणे बघा घेतलेले आहेत. मी एक मक्याचं कणीस घेतलेलं आणि त्याचे दाणे असे काढून ठेवले. तेव्हा किती टपोरेनी छान आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी एक वाटी घेतले ते दाणे. इथे मी बघा काही भाज्या घेतल्यात, म्हणजे परसबी घेतली 2 चमचे बारीक चिरून घेतली आणि गाजर घेतले 2 चमचे बारीक चिरून आणि लसूण घेतले आणि इथे थोडंसं आलं घेतलं, म्हणजे थोडं थोडंसंच घेतलंय. तुम्हाला अजून जर पाहिजे असेल तर भाज्या तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, सर्वात प्रथम मी काय करणार, अर्धे आहेत ना हे दाणे मक्याचे, ते मी मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा, अर्धे घ्यायचे आपण आणि त्यामध्ये मी अर्धा पेला पाणी घालून ते वाटून घेणार आहे. बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आपण, जास्त अशी जाड ठेवायची नाही पेस्ट, कारण मग ती ना दाताखाली आल्यावर कसं तरी त्याच्यामधले ते हे असतात ना, सालपट असतात ना, ती लागणार आपल्याला. आणि जर तुमच्या इथे जर मिक्सरला लागत नसतील व्यवस्थित तर तुम्ही गाळून पण घेऊ शकता, पण मी स्मूथ एकदम अशी पेस्ट करून घेणार आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी. आणि पावसाळ्यामध्ये कसं आपल्याला जास्त करून अशा गरम गरम सूप वगैरे प्यावंसं वाटतं, त्यामुळे आपण ही रेसिपी एकदम आपल्यासाठी खूप छान आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया त्याची. हे पहा, मक्याचे दाणे आपले वाटून झालेले आहेत आणि बघा एकदम अशी स्मूथ झाली आहे पेस्ट. ही बघा एकदम स्मूथ झाली आहे. हे पहा, गॅसवरती मी नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे. आता कढई तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा फक्त तेल घालून घेणार आहोत. कुकिंग ऑइल घालायचं आपलं, एकच चमचा घालणार आहे मी. त्यामध्ये बघा 2-3 पाकळ्या लसूण ज्या मी हे करून ठेवलेल्या बारीक त्या घालूया आणि थोडंसं आलं घालूया. गॅस आपण लो टू मीडियम ठेवायचा आहे. आणि आपण ते हे बघा थोडंसं असं 1 मिनिट आपण थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये आता मी गाजर घालून घेते 2 चमचे बारीक करून ठेवलेलं. तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण जास्त पण आपल्याला भाज्या झाल्या ना तर आपल्याला ते सूपची जी मक्याचं कणसाची हे आहे ना त्याची आपल्याला चव नीट येणार नाही. मक्याच्या कणसाचं जे सूप आहे ना त्याची आपल्याला ना टेस्ट येणार नाही व्यवस्थित, जास्त आपण भाज्या घातल्या तर. म्हणून आपण थोड्या थोड्याच भाज्या घालायच्या. आता असं परतून घेणार मी 2 मिनिट. हे बघा, आता आपण जे ठेवलेले थोडेसे मक्याचे दाणे ते पण आपण त्यामध्ये टाकूया. व्यवस्थित असं चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
आता आपण त्यामध्ये 2 पेले पाणी घालूया. चवीपुरतं मीठ घालूया आपण. आता आपण जी कॉर्नची हे करून ठेवलेली पेस्ट ती पण आता त्यामध्ये घालूया. आता आपण त्यामध्ये 1 चमचा साखर घालूया. अर्धा चमचा आपण मिरी पावडर घालूया. मिरी पूडने काय होतं, याला टेस्ट खूप छान येते आपल्या सूपला कॉर्नच्या. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं, आणि चांगली त्याला उकळी यायला पाहिजे. हे बघा 7 ते 8 मिनिटं आपण चांगलं असं शिजवायला द्यायचं, म्हणजे त्याच्या भाज्या जास्त पण आपल्या शिजयला नाही पाहिजे. भाज्या 80 ते 90% आपल्या भाज्या शिजायला पाहिजे. त्यासाठी आपण 7 ते 8 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची. हे पहा वरती जो असा ना फेस येतो ना, हे आपण मगाशी ते हे टाकलं ना, पेस्ट करून टाकली ना, त्याचं ते वरती येत, तरी मी स्मूथ केलेली होती म्हणून मला जास्त आलं नाही. ते जर येत असेल ना तसं असं काढून टाकायचं आपण, ते ठेवायचं नाही आतमध्ये, कारण आपल्याला आहे ना हे सूप पिते वेळी ना ते दाताखाली वगैरे आलं ना तर चांगलं नाही लागत ते. हे काढून टाकायचं आपण. हे बघा वरती जे आलंय ना फेस येतोय बघा, हे तो सगळं काढून टाकायचा. आता बघा आम्ही एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आटा घेते आणि त्याची अशी ना पातळ आपण अशी ना पेस्ट करायची. 2 चमचे घेतले. थोडं आपण हे बघा ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आपण अर्धी वाटी, आणि असं पातळ असं पेस्ट बनवायची त्याची, म्हणजे त्याने कशी टेस्ट खूप चांगली येते, गुठळ्या नाही राहायला पाहिजे, व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आपण. हे बघा ही पाई अशी पेस्ट केलेली आहे ना, ती आपण अशी ना थोडी थोडी घालायची त्याच्यामध्ये. हे बघा थोडी थोडी घालायची आणि आपण असं मिक्स करत राहायचं, कारण ना मग आपण जर पटकन मिक्स केलं नाही ना तर असं गचका होऊन जाईल त्याचा असं. हे बघा थोडं थोडं घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं परत. हे पहा बघू शकता तुम्ही किती छान झालंय बघा. आणि थोडं ना शिजत ठेवायचं, कारण तो कॉर्नफ्लॉवर आटा सुद्धा शिजायला पण पाहिजे ना तो. हे बघा 2 ते 3 मिनिटं आपण चांगलं शिजून घ्यायचं, नाही तर त्याला ना ते खातेवेळी आपल्याला बरोबर लागणार नाही. हे बघा हे पहा सर्वात आपण शेवटी बघा बटर टाकायचं आहे. बटरचं कॉम्बिनेशन खूप छान आहे आपल्या स्वीट कॉर्न सूपसाठी आणि खूप छान लागतं ते मस्त. हे बघा सर्वात शेवटी टाकायचं. आणि आता मी गॅस बंद करते. आता वरून आपण थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. खूप छान होतं बघा, मस्त झालं आपलं तयार झालंय स्वीट कॉर्न सूप, छान एकदम मस्त. हे बघा जबरदस्त झालं, एक नंबर रेसिपी बघू शकता. आता ह्या तुम्ही पावसाळ्यामध्ये ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप सुंदर अशी झालेली आहे. मी टेस्ट पण थोडीशी करून बघितली.
आता आपण सर्विंग बॉलमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्हाला बघूनच म्हणजे दिसेलच तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये किती सुंदर झाली आहे बघा, छान अशी मस्त. रेस्टॉरंट स्टाईल स्वीट कॉर्न soup ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. एक लाईक मात्र नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.